नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Senior Citizen SavingScheme ज्येष्ठ नागरिकांसाठी खास फायद्याची सरकारी योजना, आठ पॉईंट दोन टक्के व्याजासह इतर फायदेही मिळवा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Senior Citizen Saving C Saving Scheme ज्येष्ठ नागरिकांसाठी ही खास फायद्याची सरकारी योजना काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, Senior Citizen SavingScheme ज्येष्ठ नागरिकांसाठी खास फायद्याची सरकारी योजना, आठ पॉईंट दोन टक्केसह टक्के व्याजासह इतर फायदेही मिळवा. पहा, Senior Citizen SavingScheme. नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर अनेकदा ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यभराची कमाई गुंतवण्याची चिंता सतावत असते. निवृत्तीचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवले नसल्याने संपूर्ण आयुष्य अडचणीतून जात असते. बघा पुढे, बचत योजनेत पैसे गुंतवून ज्येष्ठ नागरिक चांगले आयुष्य जगू शकतात. यापूर्वी या योजनेत एक हजार रुपये ते जास्तीत जास्त पंधरा लाख रुपये जमा करण्याचा नियम होता. त्यावर आठ टक्के व्याज मिळाले. आता त्याची कमाल रक्कम जी आहे ती तीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी एक हजार रुपये ते जास्तीत जास्त पंधरा लाख रुपये या ठिकाणी जमा करण्याचा नियम होता, परंतु त्यावरती आता सध्या आठ टक्के व्याज मिळालेलं आहे आणि त्याची जी कमाल रक्कम आहे तेही या ठिकाणी तीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. तसेच आठ पॉईंट दोन टक्के व्याज दिले जात आहे. पहा पुढे, ज्येष्ठ नागरिकांसाठी बेस्ट योजना. कशा पद्धतीने आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही बेस्ट योजना आहे बघा. भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी चालवलेली बचत योजना ही अतिशय चांगली योजना आहे. यामध्ये सरकार सर्वाधिक व्याजही भरते आणि कर सवलतही मिळते. निवृत्तीनंतर एका महिन्याच्या आत पोस्ट ऑफिस किंवा बँकेत खाते उघडता येते. पहा पुढे, तिमाही नफा मिळेल. कशा पद्धतीने मिळेल बघा, तिमाही नफा. खात्यात जमा झालेल्या रकमेवर तिमाही नफा मिळेल. प्रत्येक तिमाहीनंतर पहिल्या तारखेला बचत खाते हस्तांतरित केले जाते. बँकेच्या सुट्टीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी रुपया खात्यात जातो. सन दोन हजार एकवीस पासून ही योजना कार्यान्वित आहे. जास्तीत जास्त रक्कम आणि व्याजदरात झालेली वाढ यामुळे या खात्यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, ज्येष्ठ नागरिकांना एक हजार ते तीस लाखापर्यंत जमा करता येईल. गुंतवणूक तज्ज्ञांनी सांगितले की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत खात्यात एक हजार ते पंधरा लाख रुपयापर्यंत रक्कम जमा करण्याची तरतूद होती.
ज्यावर आठ टक्के व्याज देण्यात आले होते. मात्र एक एप्रिलपासून कमाल रक्कम पंधरा लाखावरून तीस लाख करण्यात आलेली आहे. तसेच व्याज दरही वाढवून आठ पॉईंट दोन टक्के करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत जेवढे पैसे जमा होतील ते एक हजारच्या पटीत असतील. पहा, पंचावन्न ते साठ वयोगटातील निवृत्त कर्मचाऱ्यांना लाभ मिळू शकतो. नोकरीतून निवृत्त होणारे किंवा व्ही आर एस घेणारे कर्मचारी वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. निवृत्तीचा लाभ मिळाल्यानंतर एक महिन्याच्या आत खाते उघडावे लागेल अशी अट आहे. साठ वर्षावरील कोणीही या योजनेचा लाभ घेऊ शकतो. पाच वर्षाची मुदत पूर्ण झाल्यानंतर तीन वर्षानंतर खातेवाढ करता येते. बघा, एकूणच कशा पद्धतीने पंचावन्न ते साठ वयोगटातील निवृत्त कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. पंचावन्नाव्या वर्षी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. निवृत्तीचा लाभ मिळाल्यानंतर तुम्हाला एका महिन्याच्या आत खाते हे उघडावे लागेल अशी अट आहे. आणि साठ वर्षावरील कोणीही या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि पाच वर्षाची मुदत पूर्ण झाल्यानंतरच तीन वर्षानंतर खातेवाढ करता येते. एकूणच अशा पद्धतीने पंचावन्न ते साठ वयोगटातील निवृत्त कर्मचाऱ्यांना लाभ मिळू शकतो. ज्येष्ठ नागरिकांना एक हजार ते तीस लाखापर्यंत जमा करता येईल, तिमाही नफा मिळेल व ज्येष्ठ नागरिकांसाठी बेस्ट योजना. एकूणच Senior Citizen SavingScheme ज्येष्ठ नागरिकांसाठी खास फायद्याची सरकारी योजना आणि आठ पॉईंट दोन टक्के व्याजासह इतर फायदेही मिळवा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.